कोणचे पप्पा, तुम्ही लय छान दिसायला हो.
काय? ती कधीपासून कधी कळालं मी छान दिसायला लागली तुला? आता कळालं का?
अहो मी आता बघितलं तुम्हाला.
आणि इतक्या वेळ काय करत होती मग?
आणि तुमचा स्वभाव तर लय छान दिसतोय.
आ, स्वभाव कुठं दिसत असतो का Arpita? स्वभाव ओळखायचा असतो, दिसत नसतो ती.
अहो पण मला तर दिसतंय, तुम्हाला नाही दिसत माझा स्वभाव.
मला तर नाही हवा दिसला आणखी. जसं की बघ.
अहो पवनचे पप्पा, बघितल्याशिवाय कसं कळणार आपल्याला त्याचा स्वभाव कसला आहे कसं नाही.
हां. हां, बरोबर आहे. मला सांगा आता, हे पानं दोन आहे का एक आहे ती मग?
दोन आहे ती.
कसं काय दोन? एकच आहे बघ नीट हो.
बघितल्यावर दिसतंय ना.
हां,
हं, मग ती सांगते ही दोन आहे ती म्हणून.
दोन आहे ती होय.
हम्म.
आता तू एक मी काय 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 त्या पानाची दोन पानं होतं ते जुळवलेले बघितले, बरोबर का?
हम्म.
पण अशी जुळवलेले नसती तू जर बघितली, बरोबर का?
हम्म.
हां, तर तुला ओळखू आलं असतं का सांग बरं?
तरी पण मी दोनच म्हणलं असतं.
कसं काय बरं? इकडून इकडे एक एक होय.
हं.
बर, असं म्हणते होय तू?
पवनचे पप्पा, मी लय हुशार आहे, तुम्ही नका मला शिकवू जास्त.
बर, मग आता ती दोन पानं होती, बरोबर का?
माझी पाचवी नापास आहे, तुम्हाला काय वाटतंय मी लय शिकलोय वाटतंय?
हां. बर, असू दे, पण हे किती पानं आहेत पण?
तीन आहे ती.
पण देठ तर एकच आहे ह्याला.
मग असलं तू का पण पानं तीन आहे ती की.
पानं पण एका देठाला तीन पानं आहे ती.
ग बसा.